हाय फ्रेंड्स, तर आज आपण उडदाचे papad पाहणार आहोत. तर हे बघा, मी आहे ना हे तीन किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो पाऊण किलो मुगाची डाळ हे मिक्स गिरणीमधून वा दळून आणलेलं आहे. तर हे बघा, हे असं पीठ आहे. तर ह्यामध्ये papad मसाला, हे आहे रामबंधू papad मसाला, एका किलोला एक असे तीन किलोला तीन मसाला papad मसाला आणलेला आहे. तर ते मिक्स करून घेतलं आहे मी त्यामध्ये. आणि हे पीठ मळून ठेवलं होतं बघा, सकाळी दोन तास पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि हे घरची डाळ असल्यामुळे थोडं काळपट झालेलं आहे. तर ह्याला आहे ना आता मी ते खूपच असं हे झाले, त्याच्यामुळं त्याला सैल करण्यासाठी हे खलबत्त्यामध्ये बघा असं थोडंसं थोडंसं वाटून घेते. मग एकदम ते मऊ होते बघा, इकडं इकडे थोडंसं वाटलेलं आहे. अशा प्रकारे ते मऊ पीठ झालेलं आहे. हे अशा प्रकारे ना मऊ झालं आहे बघा. आता मी ह्याचे आहे ना असे गोल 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 गोळे करणार आहे आणि papad लाटून घेणार आहे. त्याला पूर्ण ते एकदम असं कडक पीठ झालेलं, त्याला वाटून वाटून मऊ सैल करून घेतले. आता हे अशा प्रकारे मी याला गोळे ला करणार आहे ह्याचे. आणि तेल लावून ठेवायचं, पिठाला तेल लावून ठेवलेलं आहे. आता अशा प्रकारे बघा मी गोळे करून घेते. म्हणजे आपल्याला जेवढ्या साईजचे papad पाहिजे तेवढ्या साईजचे गोळे करून घ्यायचे आपण. आणि हे papad जेवढे साईजचे बनवायचेत ना आपल्याला तेवढ्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. छोटे जरी बनवले तरी ते तेलामध्ये आपण टाकले ना तर तळता वेळेस मोठे होतात ते, त्याच्यासाठी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला जशी साईज हवी आहे तशी. आणि एका पातेल्यामध्ये सगळे गोल गोल गोळे करून ठेवायचे आणि पातेल्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ न वाळायला पाहिजे. आणि आपल्याला जशी साईज पाहिजे तशी आपण papad लाटून घ्यायचे. तर आता बघा मी papad लाट लाटून घेते. थोडंसं पीठ टाकले कोरडं, आता लाटून घेते बघा, असे गोल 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 लाटून घ्यायच्या. अशा पद्धतीने लाटून घेते बघा. ते papad बनवायचंच लाटणं आहे, त्या लाटण्यानं मी लाटून घ्यायला लागले. अशा पद्धतीने मी सगळे papad लाटून घेणार आहे. उडदाचे papad खूप चविष्ट लागतात आणि ह्याला भाजता पण येतं आपल्याला गॅसवर आणि हे पण करता येतं. आणि विशेष म्हणजे चुलीच्या ह्याच्यावर तर भाजलं ना खूपच सुंदर, त्याची चवच खूप छान लागते आणि तळता पण येतात त्याला, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही आणि खूप छान लागते. जेवण करताना आपण असे दोन एक दोन papad तळले आणि मस्त दुपारचं जेवण म्हटलं तर ते जेवण आणखीन जास्त जातं.
त्याच्यासाठी हे बघा मी अशी लाटून घेतली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे papad लाटून घेणार आहे. प्रत्येक papad हे बघा असं घेऊन गोळे बनवून ठेवले बघा पातेल्यामध्ये तेल लावून. आता अशा पद्धतीने सगळे papad लाटून घ्यायचे आणि आपले फॅनच्या हवेखाली आपण सर्व papad पसरून घेणार आहोत. त्याला जास्त उन्हाची पण गरज नाही लागत, तुम्ही कधी पण करू शकता. फॅनच्या खाली जर टाकले ना तर हे बघा एवढे papad झालेत. मी साडीवर ह्याच्या खाली वाळू घातलेत, फॅनच्या खाली टाकलेत बघा. अशा पद्धतीने आपले papad तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा हे तळल्याच्या नंतर ना हे असे दिसतात ते.